Solapur Lok Sabha मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांना अभिवादन केलंय.
रविवारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती. या निमित्तानं त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. दरम्यान भाजपचे सोलापूर लोकसभा उमेदवार आमदार राम सातपुते यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार राम सातपुते म्हणाले की बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी मोदींचे प्रयत्न असून बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळेच एक चहावाला देशाचा पंतप्रधान आणि ऊस तोड कामगाराचा मुलगा आमदार होऊ शकला, असंही त्यांनी सांगितलं.
मी या ठिकाणी मी जे काय आहे ते बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळेच मला इथे निवडणूक लढवण्याचा अधिकार भेटतोय. एक चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान होऊ शकतो हे बाबासाहेबांच्या संविधानामुळेच होतंय. माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आमदार झाला, आता खासदारकीचा उमेदवार झाला, हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे शक्य झालंय. त्यामुळे बाबासाहेबांचे उपकार खऱ्या अर्थानं म्हटलं जातं, उद्धरली कोटी कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्याच्यामुळे माझ्यासारखा एक त्या ठिकाणी मागासवर्गीय परिवारातला, ज्याच्या वडिलांनी त्या ठिकाणी चपला शिवायचं काम केलं, ज्याच्या आईवडिलांनी ऊसतोडीचं काम केलं, अशा परिवारातल्या मुलाला बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज इतकी मोठी प्रतिष्ठा, इतका मोठा मान भेटतोय. एक चहा विकणाराचा मुलगा पंतप्रधान होतोय. त्या ठिकाणी सामान्य परिवारातील मुलं किंवा आमच्यासारखे जे सामाजिक क्षेत्रात काम करू शकतात, आम्हाला स्थान हे फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळेच भेटतंय.